नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 13 जुलै 2025. आज महाराष्ट्रामध्ये एक गुंडागर्दीची घटना घडली. solapur जिल्ह्यातील अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे एका कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी जात असताना पूर्वनियोजित पद्धतीने त्या ठिकाणी प्लॅन करून शिवधर्म प्रतिष्ठान वगैरे असं काहीतरी नाव दिलेले एक इंदापूर तालुक्यातील काटे नावाचे एक विकृत मनोवृत्तीचे स्वतःला कार्यकर्ते म्हणवणारे, ज्याच्यामध्ये इतरही काही टोळी त्यांची बनलेली आहे, ज्यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, जेल वाऱ्या करून आलेले हे लोक आहेत. हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संभाजी भिडेंचे कट्टर समर्थक सुद्धा आहेत. यांनी आज प्रवीण गायकवाड यांच्यावर त्या ठिकाणी शाई फेकली, काळं लावलं, त्याचबरोबर त्यांना धक्काबुक्की केली, त्यांचे कपडे फाडले, प्रसंगावधान टळलं, अन्यथा त्या ठिकाणी कदाचित त्यांना जीव घेणा सुद्धा हल्ला झाला असता, त्यांच्यावर त्या ठिकाणी तसाही प्रयत्न झाला असता, परंतु इतर काही लोक त्या ठिकाणी होते म्हणून त्यांचा बचाव झालेला आहे. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांची मागणी काय, तर म्हणे संभाजी ब्रिगेड हे तुम्ही संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करताय म्हणून तुम्ही ते नाव बदला. त्यांनी याच्या आधी काहीतरी आंदोलनही केलं होतं आणि म्हणून त्यांनी त्यांना त्या ठिकाणी काळं शाई ओतली, धक्काबुक्की केली आणि कपडे फाडून अतिशय लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. याच पद्धतीनं पूर्वी कलबुर्गी असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, या समाज सुधारकांचा आणि खरा इतिहास सांगणाऱ्या, वैज्ञानिक दृष्टिकोन सांगणाऱ्या, लोकशाही आणि संविधानाचे समर्थक असलेल्या समाज सुधारकांचा खून झालेला आहे. प्रवीण गायकवाड आज त्याच्यातनं बचावलेले आहेत. मी स्वतः सुद्धा संभाजी भिडेंच्या काही कार्यकर्त्यांनी माझ्या घरावर चाल येऊन करण्याचा, माझ्या गावात येऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न मागच्या 2 महिन्यात केलेला आहे. असे अनेकांनी त्याला उत्तर दिलेली आहेत. खर तर ज्यांची विचाराने विचारांचा प्रतिवाद करण्याची तयारी नसते, VicharanchiLadhai विचाराने लढण्याची हिंमत नसते, म्हणून असे लोक, विकृत मनोवृत्तीचे लोक भ्याड हल्ले करतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या devendra fadnvis यांना माझी या निमित्ताने या माध्यमातून विनंती आहे कळकळीची, महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, लोकशाही प्रेमी लोकांच्या वतीने, संविधान प्रेमी लोकांच्या वतीने विनंती आहे की आपण ही गुंडागर्दी थांबवा. धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने जी काही गुंडागर्दी या महाराष्ट्रात तुमच्या काळात जास्त वाढलेली आहे, हिचा अटकाव तुम्ही करा, कारण ही तुमच्या पाठिंब्याने, तुमच्या राजाश्रयाने ती सुरू आहे.
हे देव देश धर्माच्या नावाने गुंडागर्दी करणाऱ्या लोकांना, हे जे तोतरे आहेत, जे स्वतःला शिवभक्त समजतात, शिवप्रेमी समजतात, हे तोतरे आहेत. यांना छत्रपती शिवाजी महाराज कळलेले नाहीत, छत्रपती संभाजी महाराज कळलेले नाहीत, त्यांना ते समजूनही घ्यायचे नाहीत. केवळ त्यांच्या नावाने दहशत निर्माण करायची, गुंडागर्दी निर्माण करायची, टोळक्याने फिरायचं आणि या पद्धतीनं हे सगळे लोक महाराष्ट्रात लोकशाही पायदळी तुडवतायत. या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करतायत. प्रवीण गायकवाड यांनी काय काम केलं आयुष्यभर? तर गेले अनेक वर्ष त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा खरा इतिहास पुढे आणण्यासाठी त्या ठिकाणी चळवळ केली. खरा इतिहास सांगण्याचा वारंवार प्रयत्न केला. मग ती व्याख्यानं असतील, वेगवेगळ्या समाजहिताच्या दृष्टिकोनातून त्यांनी आंदोलनं केली. मग त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा संभाजी महाराजांचा विकृत लिखाण करणाऱ्यांना हे लोक, हे ढोंगी शिवभक्त किंवा ढोंगी शिवप्रेमी लोक अजिबात तिथे बोलत नाहीत. भारतीय जनता पार्टीच्या एका प्रवक्त्याने मागे शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरले, भगतसिंग कोश्यारींनी वापरले, छिंदम नावाचा एक व्यक्ती आता त्याने वापरले, कोरटकरने वापरले, राहुल सोलापूरकरने वापरले, अशी अनेक मांदियाळी आहे त्यांची. सावरकरनी सुद्धा, विनायक सावरकरांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकामध्ये शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांच्या बद्दल विकृत लिखाण केलेलं आहे. हे यांना दिसत नाही का, वाचता येत नाही का? याच्याबद्दल यांची दातखिळ बसते. पण फडणवीस तुम्ही चाल करताय, RSSच्या माध्यमातून तुम्ही काय करताय, लोकांची माथी भडकवताय आणि बहुजनांनाच बहुजनांच्या अंगावर सोडताय. ही आज जे काय प्रवीण गायकवाडांच्या अंगावर धावून गेलेले किंवा त्यांच्यावर जो भ्याड हल्ला केलेले विकृत मनोवृत्तीचे जे काय तरुण पोरं आहेत, व्हिडिओ बघितला मी तो आज, ती विकृत मनोवृत्तीचे आहेत, त्यांच्याकडे कुठलाही आचार विचार नाही, गुंडागर्दी करतायत, हप्ते घेतायत, त्यांच्याकडे खंडणीचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. यांना कसलं शिवप्रेम, कसली यांना शिवभक्ती, काही माहिती नाही. परंतु तुम्ही काय करताय, यांना वापरून घेताय, मराठ्यांनाच मराठ्याच्या अंगावर सोडताय, बहुजनांना बहुजनांच्या अंगावर सोडताय, तुम्ही लोक शाबूत राहताय आणि या ठिकाणी देव देश धर्माच्या नावाखाली गुंडागर्दी माजवली जाते आहे, हैदोस केला जातोय, हिंदू मुस्लिम दंगली घडवल्या जात आहेत, मराठा ओबीसी वाद निर्माण केला जातोय. या पद्धतीने हे राज्य चालणार नाही. हे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या स्वप्नातलं राज्य नव्हतं, हा महाराष्ट्र धर्म नाहीये devendra fadnvis जी. तुम्ही आणि तुमचा भारतीय जनता पार्टी या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना जर खतपाणी घालत असाल, राज्यात गुंडागर्दी वाढवत असाल, अभिव्यक्ती स्वातंत्र्याला त्या ठिकाणी जर धोका निर्माण करत असाल तर काय तुम्हाला माफ करणार नाही. नुकतंच तुम्ही जे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर करण्याचा जो प्रयत्न केलाय तो सुद्धा जनसुरक्षा विधेयक तुम्ही त्यासाठीच आणलेला आहे की जे संविधान प्रेमी लोक आहेत, जे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतायत, त्या दृष्टिकोनातून चळवळी करतायत, आंदोलन करतायत, रस्त्यावर येत आहेत, अशा लोकांना तुम्ही नक्षलवादी ठरवणार, अर्बन नक्षल म्हणणार आणि त्यांच्या संघटनेवर बंदी आणणार, त्यांच्यावर कारवाई करणार आणि त्यांना जेलमध्ये टाकणार, त्यांचा बंदोबस्त करणार. हे गुजरात मॉडेल आहे, हे युपी मॉडेल आहे आणि तुम्हाला ते महाराष्ट्र मॉडेल बनवायचंय का? त्या दृष्टिकोनातून तुम्ही ह्या ज्या हालचाली चालवल्यात याचा आम्ही निषेध करतो. आज प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालाय हा एक महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारावर हल्ला केलेला आहे. तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु विचार कधी मरत नाहीत. गांधींना परवा पुण्यामध्ये गांधींच्या पुतळ्याला शुक्ला नावाचा एक वाराणसीचा ब्राह्मण विकृत मनोवृत्तीचा नाही, तो शहाणा आहे, शाबूत बुद्धी आहे, नथुराम गोडसे सारखी त्याची शाबूत बुद्धी आहे. तो महात्मा गांधींना त्या ठिकाणी कोयत्याने पुणे स्टेशनच्या आवारातील महात्मा गांधींच्या पुतळ्यावर हल्ला करतो. त्याचबरोबर 30 जानेवारीला दरवर्षी तुमच्या भारतीय जनता पार्टीचे किंवा RSSच्या परिवारातले अनेक जण महात्मा गांधींचं त्या ठिकाणी प्रतिमा मलिन करून गोडसेचा उदो उदो करतात. ही नथुराम गोडसेची प्रवृत्ती तुम्ही उदो उदो करून महाराष्ट्र नासवताय हे लक्षात ठेवा. प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला केलाय त्या हल्लेखोरांना ताबडतोब तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना जेरबंद केलं पाहिजे. अन्यथा पुढच्या काळामध्ये म्हातारी मेल्याचं दुःख होणार नाही, पण काळ सोकावतोय, ऑलरेडी सोकावलेला आहे. याच्या आधी अनेक घटना अशा घडलेल्या आहेत. जे कोणी लोकशाहीमध्ये VicharanchiLadhai विचारांनी लढू शकत नाहीत ते लोक अशा पद्धतीने विकृत मनोवृत्तीचे लोक स्वतःला शिवधर्म म्हणून घेतात, शिव भक्त म्हणून घेतात किंवा शिवप्रेमी म्हणून घेतात. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचे नाहीत, छत्रपती संभाजी महाराजांचे नाहीत, शिवाजी महाराजांचे नाहीत. कारण शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. 18 पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन लोकशाहीची बीजे रोवणारे छत्रपती संभाजी राजे होते, शिवाजी राजे होते. त्यांचे विचार असणारे लोक ज्यांना ते कळलेले आहेत ते चुकूनही असे वागणार नाहीत. बहुजनांनी बहुजनांच्यावर हल्ला करण्याचं जे काही नवीन षडयंत्र तुम्ही महाराष्ट्रात घातलंय याचा आम्ही धिक्कार करतो. या हल्लेखोरांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल करावेत ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण जरूर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवायला मदत करा. Satyagrahi माझं युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल तर जरूर आपण सबस्क्राईब करावा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपलं जे काही मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.